शिंदेंच्या दोन खासदारांचा गेम, आधी दिले तिकीट, आता बदलणार उमेदवार. शिवसेनेतील बंडानंतर एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या अनेक खासदारांवर उमेदवारी गमावण्याची वेळ आली. रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापल्यानंतर आता आणखी तीन खासदारांची उमेदवारी धोक्यात आली. महत्वाचं म्हणजे ज्यांना तिकीट देण्यात आली आहे त्यांना बदलण्यात यावं असं भाजपने शिंदेंना सांगितलं. त्यामुळे खासदारांमध्ये अस्वस्थता आहे. महायुतीमध्ये जागा वाटप आणि उमेदवार ठरण्यावरून प्रचंड घमासान सुरू आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा पेच अजूनही सुटलेला नाही. दुसरीकडे आता एकनाथ शिंदे यांना जाहीर केलेल्या उमेदवारांपैकी दोन उमेदवारांना बदलण्यास भाजपने सांगितले. मावळ श्रीरंग बारणे, हिंगोली हेमंत पाटील, बुलढाणा प्रतापराव जाधव, दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे, रामटेक राजू पारवे, हातकणंगले धैर्यशील माने, कोल्हापूर संजय मंडलिक, शिर्डी सदाशिव लोखंडे. शिंदेंच्या शिवसेनेने आठ जागांसाठी उमेदवार जाहीर केले, पण त्यातील दोन उमेदवार बदलावे लागणार आहेत असं भाजपने सांगितलं असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. जाहीर केलेल्या यादीत शिंदेंनी रामटेकमध्ये विद्यमान खासदारांचं तिकीट कापून काँग्रेस नेत्याला उमेदवारी दिली. आता हिंगोली आणि हातकणंगले या दोन मतदारसंघातील उमेदवार बदलले जाणार अशी माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, पण त्यांच्याऐवजी त्यांच्या आई निवेदिता माने यांना उमेदवारी देण्यात यावी अशी सूचना भाजपने केली.